नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण देवाशपथ खरं सांगेन या लघु कादंबरीचा पाचवा भाग ऐकणार आहोत. आता आपण सुरुवात करू. मलकानी. आयुष्यात माणसं योगायोगानंच भेटतात. सदानंदाने आम्हाला असाच भेटला. इतरांकरता तो सदानंद वैद्य असेल, पण आमच्या दुकानासाठी तो होता सदानंदानी. सिंधी लोकांची बहुतेक नावं नी न शेवटाला जातात, म्हणून सदानंद साहेब दुकानात आले तेव्हा त्यांच्या दिलखुलास पर्सनॅलिटीवर खुश होऊन आमच्या लोकांनी त्याचं बारसं केलं. त्याच्या उमद्या स्वभावानं ते सहज स्वीकारलं. सदानंदचा आमच्यापुरता सदानंदानी झाला. माझ्याकडे आला तेव्हा जशी त्याला कामाची गरज होती तशीच मलाही त्याची गरज होती. एकतर्फी गरजेत कामगार अन मालक, बॉस अन सेवक एवढंच नातं राहतं. पण गरजा दोन्ही पक्षी असल्या की त्या कोरड्या नात्याचं स्नेहात रूपांतर होतं. माझ्या स्टुडिओकडे एका प्रसिद्ध आर्किटेक्ट कंपनीचं भलं मोठं काम आलं. त्यांच्याकडे असलेल्या एका धरणाच्या कामाचे अन प्रायव्हेट कॉलेज कॅम्पसचे बिल्डिंग स्टेज फोटो घ्यायचे होते. हे साधंसुधं काम नव्हतं. हे फोटो वरच्या वर्गाला पसंत पडले तरच पुढची कामं त्यांच्या पदरी पडणार होती. विशेष म्हणजे हे काम आमच्याकडे देताना त्यांच्यापैकी एका आर्किटेक्टनंच सदानंदचं नाव सुचवलं. अमुक अमुक वृत्तपत्राचा फोटोग्राफर मिळाला तर बघा, त्यांच्या हातात जादू आहे. कॅमेऱ्याच्या हातची जादू बघण्यात माझी जिंदगी गेली होती. खरं म्हणजे माझ्या स्टुडिओत काम देणाऱ्यानं फोटोग्राफरचं नावही सुचवावं यात माझा अहंकार दुखावला होता. पण प्रश्न व्यवहाराचा होता. 100-200चा नव्हे तर कित्येक हजारांचा होता. आणीबाणीमुळे तो पेपर तेव्हा बंद झाला होता. इकडून तिकडून ओळखी काढून मी या महाशयांची गाठ घेतली. पहिल्याच भेटीत या माणसानं आपल्याला जिंकलं. मी कामाचं स्वरूप सांगितलं. सदानंदाला पैशाचं विचारलं. त्याचं उत्तर कानात रेकॉर्ड होऊन घुमत राहिलं. मलकानी साहेब, कलेला तराजूनं तोलता येत नाही. आपण जे काम घेणार आहात त्याला 15 रुपयाला 3 कॉपीज आणि एक एनलार्जमेंट फुकट असा नेहमीचा व्यवहार नाही. मला कामगार म्हणून पैसे नको आहेत. मी सध्या बेकार असलो तरी पैशांसाठी आपली पायरी सोडण्याइतका लाचार झालेलो नाही. मी काम करेन ते माझं काम म्हणून, मलकानी या मालकाचं काम म्हणून नव्हे. हे सगळं ऐकायला नवं होतं. साधा पेपरातला फोटोग्राफर, तोही बेकार, पण टेस अशी की मग लवकरच जाणवलं सदानंदानीचं पाणी काही औरच आहे आणि ही टेसही व्यक्तिमत्वाला शोभून दिसते आहे. मग तो कामगार म्हणून राहिलाच नाही दुकानात, आमचा यार म्हणून राहिला. पण या यारी दोस्तीतही त्यानं आपल्या काही मर्यादा ओलांडल्या नाहीत.
एक किस्सा सांगतो. माझ्याकडे एक जोडपं आलं. दोघं मिळून दुकानात आली आणि जोडप्यासारखी वाटली म्हणून जोडपं म्हणायचं. एरवी त्यांचं लग्न झालं होतं की नाही हे कळायला मार्ग नव्हता. माणसाच्या इच्छाही किती विचित्र असतात. ह्या जोडप्याला आपल्या शृंगाराचे अगदी खास पोजचे फोटो घ्यायचे होते. कशासाठी देव जाणे, पण त्यात फोटोग्राफरपासून सारे विश्वासातले हवे होते. आमचा स्टुडिओ आर्टिस्टिक वर्कसाठी प्रसिद्धच होता, पण हे असलं विचित्र काम प्रथमच येत होतं. आता कामगारांमधून इतकं विश्वासात कुणाला घेणार? मी भीत भीतच सदानंदानीला विचारून पाहिलं आणि तो माझ्यावर सिंहासारखा गरजला. मलकानी साहेब, मी लाखांचा पोशिंदा आहे कॅमेऱ्याच्या बाबतीत. अशा भिकारड्या कामासाठी रस्त्याच्या फुटपाथवर अनेक जण मिळतील, काळं कापड अंथरून बसलेले. त्या दिवशी तो इतका बिथरला होता की मला त्याची क्षमा मागावी लागली. त्याला खरं दुःख झालं ते याचं की मी अशा कामाबद्दल विचारून त्याला अंडर एस्टिमेट केलं म्हणून. चूक माझी होती हे खरंच, आणि म्हणूनच झुकण्यात लाज वाटली नाही. खरं म्हणजे वयात केवढं अंतर आमच्या, पण अनेक वेळा काही विचार, कलेविषयीचा सच्चा आविष्कार, तळमळीचा आचार असं काही बघितलं की झुकण्यात देखील आनंद वाटतो. आणि सदानंदानी म्हणजे तर आनंदाचा डोहच होता. तुमच्या तुकाराम बुवांचा एक अभंग आम्हाला खूप आवडतो. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे. हा अभंग सदानंदानी खूप छान म्हणायचा. आगपेटीच्या डबीवर बोटाने सुंदर ताल धरायचा. त्या अर्ध्या तासाच्या मैफिलीनं साऱ्या कामगार वर्गात जान यायची. आश्चर्य म्हणजे सदानंदानी आमच्या स्टुडिओत आला अन कामगारातली छोटी मोठी भांडणं आपोआप बंद झाली. एरवी तो कटकटीचाच भाग होता, तो सर्वात मिळून मिसळून वागायचा. खरं सांगतो, त्या दिवशी असा सायंकाळचा दिवे लागणीच्या वेळीच फोन आला, त्याच्याच ऑफिसचा. पेपर सुरू झाल्यावर तो आपल्या कामावर रुजू झाला होता, तरी अधून मधून येत राहायचा. काही काम पडलं तर एका पायावर तयार राहायचा. तर त्या दिवशी दिवे लागणीचा फोन आला आणि ही बातमी. दिवसा कामाच्या वेळेत कधीही खुर्चीत न बसणारा मी हातातला फोन घेऊन मटकन खाली बसलो. विश्वासच बसेना. सदानंदानी गेला, गळफास लावून मेला. कामाच्या वेळी एक क्षणही खुर्चीवर न बसण्याच्या माझ्या या व्रताचं सदानंदानीला केवढं कौतुक होतं. मी धंद्यात सगळे दिवस पाहिले होते. इतर स्टुडिओमध्ये झाडण्या लोटण्याचंही काम केलं होतं, तेव्हा कुठं हे दिवस आले. स्वतंत्र व्यवसाय वाढला अन उपरवाल्याच्या मर्जीनं तो भरभराटीला आला.
या जुन्या आठवणी मी एकदा सदानंदानीला सांगितल्या तेव्हा त्याची भारावलेली मुद्रा, अजूनही तो चेहरा आठवतो. कुणाच्याही सुखदुःखात समरस होण्याची, तत्वनिष्ठेची कदर करण्याची त्याची वृत्ती होती. कष्टाचं मोल मला कळलं आणि माझी मीच स्वतःला सवय लावली. एक व्रत स्वीकारलं, दुकानात असेपर्यंत खुर्चीवर बसायचं नाही. त्याबद्दल सदानंदानी एकदा म्हणाला होता, मालक, मीही कच्च्या गुरुचा चेला नाही, एक दिवस तुम्हाला या खुर्चीत बसवून दाखवीन. अन खरंच गृहस्थानं पैज जिंकली. पण कशी? त्या दिवशी तिन्ही सांजेला त्याच्या मृत्यूची बातमी देणारा फोन घेतला आणि मी मटकन खुर्चीत बसलो. मला जाणीव आहे, सदानंदानीच्या आठवणीने मी भरकटल्यासारखा झालोय. मागचं पुढचं असं ताळतंत्र न ठेवता बोलत बसलोय. पण जे बोलणार ते देवाशपथ खरं खरं बोलणार. सच्ची बात तर ही आहे की कोणी सच्चा दिलाचा माणूस सदानंदानीच्या बाबतीत खोटेपणा करूच शकणार नाही. नाही, आमच्यात पैशा अडक्यावरून काही तंटा भेदभाव झालाच नाही. मी धंदेवाईक सिंधी असलो तरी शेवटी माणूसच आहे. ज्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टमुळे सदानंदानी आमच्याकडे आला त्यातला आमच्या स्टुडिओचा खर्च आणि मामूली नफा वजा जाता बाकी रक्कम मी त्यालाच देऊ केली. पण त्यानं एवढी मोठी रक्कम एकदम उचलली नाही. म्हणाला, मला जेव्हा जेवढी रक्कम लागेल तेवढी मी मागत जाईन. हे सारं विचित्रच होतं. धंद्यात असे कोरे चेक कुणी देत नाही. पण सदानंदानीच्या बाबतीत सगळं विश्वासापलीकडचं होतं, कारण त्याच्या गरजाही तशा मामूली होत्या. साधी राहणी, छोटंसं कुटुंब, सुखी आनंदी वृत्ती. त्याच्या घरी त्याच्या बायकोचा आणि मुलीचा असा एकत्र फोटो आहे, तो या स्टुडिओत मीच काढलाय. ग्रुप फोटो म्हटलं की काही ना काही खोट निघतेच, बारकाईनं पाहिलं तर. पण ते चित्र फार सुरेख आले. मी त्याच्या फार मागे लागलो तेव्हा आला कुटुंबाला घेऊन. फोटो काढल्यानंतर आम्ही अमरमध्ये भेळ खायला गेलो. सहसा मी कामाच्या वेळात माझी जागा सोडित नाही, पण त्या दिवशी त्याच्या आग्रहासाठी गेलो. सदानंदानी ही चीजच अजब होती. नकार, नाराजी याच्याशी जणू त्या गृहस्थाचं नातच नव्हतं. त्या दिवशी प्रथम त्याच्या कुटुंबाला जवळून पाहिलं. घरगुती बाबतीत एरवी तो अबोलच राहायचा, पण त्या दिवशी बायको मुलीशी त्याची चाललेली हसी मजाक पाहून मन तृप्त झालं. त्याच्या संसारात, घरात अगदी एवढ्या टोकाला जाईपर्यंत काही कटकटी असतील असं मला तरी वाटत नाही. एवढं मात्र खरं की बाहेरच्या लहान सहान गोष्टीही तो मनाला लावून घेत असे. बाहेरच्या म्हणजे शेजारपाजारच्या नव्हे, तर या समाजातल्या, राजकारणातल्या.
मला माझंच उदाहरण देऊन तो म्हणायचा, मलकानी साहेब, वर चढायला, पैसा कमवायला, कर्तृत्व मिळवायला डिग्र्यांची जरुरी असते असं नाही. एरवी मॅट्रिक पास नसूनही तुम्ही लाखांची उलाढाल करीत आहात, हजारोंनी नुसता पगार वाटत आहात. तुमची सच्ची लगन मी मानतो. परिश्रम आणि प्रामाणिकपणा एवढंच खरं, बाकी सब सेकंडरी. सदानंदानीचं बोलणं ऐकायला खूप आवडायचं. म्हणजे असं वाटायचं की हा सगळा आतून आपलाच आवाज आहे. फोटोग्राफीबद्दलची त्याची चिकित्सा तर लाजवाब होती. खरं म्हणजे तो आमच्याकडे एका विशिष्ट कामासाठीच लागला होता, पण इतर कामातही मौलिक सूचना द्यायचा. हे असं हवं, असं नको, अन हे सारं कलेसाठी, पैशासाठी म्हणून नाही. त्यामुळे त्याची लुडबुड कुणाला अखरली नाही. उलट आमचे टेक्निशियन्स, फोटोग्राफर्स त्याच्या सल्ल्यासाठी, रिमार्कसाठी धडपडायचे. आतापर्यंत कोणत्याही जॉब वर्कसाठी शेवटचा शब्द मलकानी सेठचा होता. सदानंदानी आल्यापासून शेवटचा शब्द त्याचा ठरला. राजकारणावर तो खूप उखडायचा. पेपराच्या सर्कलमध्ये राहिल्यामुळे त्याला तिथले सगळे छक्के पंजे ठाऊक होते. जे लोक एकतेच्या नावानं शंख फोडतात तेच आपसात कुत्र्यासारखे भांडतात. जे परमार्थाचे अन उदात्त तत्वांचे नारे लावतात तेच स्वार्थाच्या चिखलात बरबटलेले असतात. दुसऱ्यांना कुटुंब नियोजनाचा सल्ला देतात आणि स्वतः क्रिकेटची टीम पैदा करतात. एकीकडे हिंसाचार, भ्रष्टाचार या विरुद्ध भाषणं ठोकायची आणि दुसरीकडे स्वतःच अशावेळी आगपेटीची काडी ओढायची आणि त्या आगीवर स्वतःची पोळीही शेकून घ्यायची. ह्या अनागोंदीचा गेल्या काही दिवसात त्याला खूप वीट आला होता. मूडमध्ये आला की दुकानात खूप त्वेषानं बोलायचा. एकटा माणूस अशा शंभर हजारो लोकांपुढे पुरून उरत नाही ही सदानंदानीची खंत होती. म्हणूनच मला वाटतं ही सदानंदानीची आत्महत्या नाही, समाजानंच केलेली त्याची हत्या आहे. कारण जिथे अनाचार, अत्याचार ह्यांचाच बाजार चाललाय तिथे ह्या बिचाऱ्याच्या आवाजाला विचारतो कोण? उलट असले आवाज कायमचे बंद झालेलेच हवे असतात आजकालच्या ढोंगी बगड्यांना. सदानंदानी गेल्यानं सगळं काही सुधारणार आहे असं नाही. त्याच्या मृत्यूवर त्याच्याच पेपरातून लेख यावा यातच त्याचं लहानातलं मोठेपण होतं. त्या लेखाचं कटिंग मी जपून ठेवलंय. तेच कशाला, त्याच्या पेपरातल्या कितीतरी छायाचित्रांची कटिंग्ज माझ्याजवळ आहेत. त्यातले काही कॅमेऱ्याची परीक्षा पाहणारे आहेत, तर काही चित्र बघणाऱ्याचीच परीक्षा पाहणारे आहेत. पेपरातला फोटो माणूस क्षण दोन क्षण पाहतो आणि दृष्टीआड करतो, पण अशा फोटोवर सच्चा जाणकाराची दृष्टी खिळून राहावी अशी जादू त्याच्या कॅमेऱ्यात होती, डोळ्यात होती, हातात होती.
ज्या धरणाच्या आणि कॉलेज बिल्डिंगच्या फोटोनी स्टुडिओला हजारो रुपये दिले ते त्याच्या कलेचे उत्कृष्ट नमुने स्टुडिओत टांगून ठेवले आहेत. तीच आता आमची जाहिरात आहे. पण त्या जाहिरातीला जागणारा हात मात्र आमच्यात नाही. सदानंदानी जीवनाला वैतागणारा नव्हता, तर जगण्याविषयी खूप उमेद बाळगून होता. स्वतः धडपड्या होता. स्वस्थ बसणं त्याच्या प्रकृतीलाच मानवणारं नव्हतं. पण मला वाटतं आजूबाजूची कीड जेव्हा अतिच पोखरायला लागली तेव्हा तो कॅन्सर त्याच्या मनाला वेढला. त्याच्या विचारांना नीट आउटलेट मिळाली नाही. त्याच्या मनात धुमसणाऱ्या आगीला वाट मिळाली नाही. धूर आतल्या आत कोंदला गेला आणि त्या पेटत्या निखाऱ्यात तो स्वतःच राख झाला. एक महिन्यानं माझा वाढदिवस आहे. ओळख झाल्यापासनं माझ्या दर वाढदिवसाला काही ना काही प्रेझेंट देण्याचा त्याचा नियम होता. माझी जन्मतारीख त्यानं कुठून पैदा केली हे एक कोडच आहे, कारण बर्थडे वगैरे आपला कधीच साजरा झाला नाही, ना घरी ना दारी. ते कोडकौतुक माझ्या स्वभावात नव्हतं, पण हा आठवणीत ठेवायचा तो दिवस. त्याच्या प्रेझेंटच्या निवडीत देखील वैशिष्ट्य असायचं. दाद द्यावी, दिल खुश व्हावा अशी चीज तो पेश करायचा. आता वाढदिवस येतील, ते यायचे थोडेच थांबतात, पण हॅपी बर्थडे मलकानी साहेब म्हणत ओरडत येणारा सदानंदानी नसणार. त्याच्याविना तो दिवस सुना सुनाच जाणार. गेला बिचारा. आजचा हा भाग इथेच संपला. आज मी वाचलेला देवाशपथ खरं सांगेन या लघु कादंबरीतला पाचवा भाग मलकानी हा तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आणि हो, जाता जाता कमेंटमध्ये जाऊन हाईप करायला मात्र अजिबात विसरू नका. आता मी तुमचा निरोप घेते. आता आपण पुन्हा भेटू अशाच याच कादंबरीच्या पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.